नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वॉशिंग्टन इथं आजपासून चौथ्या जागतिक अणुसुरक्षा शिखर परिषदेला सुरुवात. दहशतवाद आणि अण्वस्त्र तस्करीला प्रतिबंध करण्यासाठी भारत आग्रही भूमिका मांडणार. अणुसुरक्षेबाबतच्या भारताच्या भूमिकेचं अमेरिकेकडून कौतुक. आमदारांच्या हक्कांच्या रक्षणासाठीचे सुधारित आदेश अधिवेशन संपण्यापूर्वी काढण्याचं राज्य शासनाचं आश्वासन. कोलकाता उड्डाणपूल दुर्घटनेत 19 जण मृत्युमुखी, मृतांची संख्या वाढण्याची शक्यता. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात. आणि आता सविस्तर वृत्त. अमेरिकेत वॉशिंग्टन DC इथं आजपासून चौथ्या अणुसुरक्षा शिखर परिषदेला सुरुवात होणार आहे. दहशतवाद आणि अण्वस्त्रांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य बळकट करण्याचा आग्रह पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेत धरतील अशी अपेक्षा आहे. या परिषदेत 50 देश सहभागी होणार आहेत, मात्र रशिया यात सहभागी होणार नाही. या परिषदेच्या निमित्तानं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी काल आंतरराष्ट्रीय नेत्यांसाठी विशेष भोजनाचं आयोजन केलं होतं. त्यावेळीही नरेंद्र मोदी यांनी आण्विक सुरक्षेसंदर्भात विविध देशांच्या बांधिलकीवर भर दिला. दहशतवाद्यांच्या विरोधात सुरू असलेल्या कारवायांमधल्या त्रुटींकडे त्यांनी लक्ष वेधलं. दहशतवादी 21व्या शतकातलं तंत्रज्ञान वापरत असताना त्यांना रोखण्यासाठी जुनाट तंत्रज्ञानाचा वापर होत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. अण्वस्त्र आणि आण्विक सामग्री यांची काळजीपूर्वक देखभाल करण्यामध्ये भारताची भूमिका महत्त्वाची असल्याचं मत अमेरिकेनं व्यक्त केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वॉशिंग्टन भेटीच्या पार्श्वभूमीवर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री जॉन केरी यांच्यात झालेल्या चर्चेच्या वेळी केरी यांनी भारताच्या भूमिकेचं कौतुक केलं. पहिल्यापासूनच अणुसुरक्षेसंदर्भात अतिशय जबाबदारीनं पावलं टाकत असल्याचा भारताचा इतिहास आहे, असं केरी म्हणाले. चौथ्या अणुसुरक्षा परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वॉशिंग्टन इथं न्यूझीलंडचे पंतप्रधान जॉन की यांच्याशी चर्चा केली. द्विपक्षीय संबंध बळकट करण्याबाबत यावेळी दोन्ही नेत्यांनी सहमती व्यक्त केली. लायगो अर्थात laser interferometer gravitational wave observatory प्रकल्पाशी संबंधित शास्त्रज्ञांची देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट घेतली. भारतातील या प्रस्तावित योजनेसंदर्भात भारताचा अणुविज्ञान विभाग आणि अमेरिकेच्या राष्ट्रीय विज्ञान मंचादरम्यान यावेळी एक करार करण्यात आला.
प्रशासनातले अधिकारी आणि लोकप्रतिनिधी यांच्यातल्या कथित संघर्षावरून काल विधानसभेत गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज अध्यक्षांनी 3 वेळा स्थगित केलं. आमदारांच्या हक्कांच्या रक्षणासाठी आवश्यक ते सुधारित आदेश अधिवेशन संपेपर्यंत काढले जातील असं आश्वासन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर दिलं. मुंबई भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष गणेश पांडे यांनी केलेल्या कथित विनयभंग प्रकरणी त्यांना तातडीनं अटक करावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे केली. त्यावर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. अभिनेत्री हेमा मालिनी यांना सरकारच्या धोरणानुसारच मुंबईत ओशिवरा इथं जागा देण्यात आली असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलं. मंत्रालयातल्या उपसचिवांना कथितरित्या मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेले आमदार बच्चू कडू यांना काल सत्र न्यायालयानं सशर्त जामीन मंजूर केला. 25,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर त्यांना जामीन मिळाला आहे. तसंच त्यांनी दर गुरुवारी पोलीस स्थानकात हजर व्हावं आणि खटला सुरू असेपर्यंत देशाबाहेर जाऊ नये अशा अटी न्यायालयानं घातल्या आहेत. त्यांचं पारपत्र जप्त करण्याचे आदेशही न्यायालयानं दिले. अबकारी कराचा निषेध करण्यासाठी गेल्या 29 दिवसांपासून सुरू असलेल्या सराफांच्या आंदोलनाची सरकारकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्यामुळे काल कोल्हापुरात जिल्हा सराफ सुवर्णकार संघानं रेल रोको आंदोलन केलं. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शनं करून कारभाराचा निषेध करण्यात आला. या आंदोलनात मोठ्या संख्येनं सराफ व्यावसायिक सहभागी झाले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
या रेल रोको आंदोलनामुळे आमच्या सराफ सुवर्णकारांच्या भावना केंद्र सरकारपर्यंत पोहोचवायचं काम आम्ही या माध्यमातून केलेलं आहे. जर केंद्र सरकारने आमची मागणी मान्य नाही केली तर अशा पद्धतीचे उग्र आंदोलन आणि छेडले जाईल.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी JNU विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमार याची पुण्यात सभा आयोजित करण्यात येऊ नये यासंदर्भात भीमशक्ती संघटनेच्या वतीनं काल पुण्यात पत्रकार परिषद घेण्यात आली. कन्हैया कुमारला आमचा विरोध नाही, मात्र 14 एप्रिल या दिवशी भारतभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी केली जाते. या दिवशी पुण्यात उत्सवाचं वातावरण असतं, त्यामुळे कन्हैया कुमारनं या दिवशी पुण्यात सभा घेऊ नये असं मत भीमशक्ती संघटनेचे अध्यक्ष अरुण भालेराव यांनी व्यक्त केलं. भगवान गौतम बुद्धांनी अध्यात्म किंवा तत्वज्ञान सांगून कधीही समोरच्या व्यक्तीचा विचार दाबण्याचा प्रयत्न केला नाही. समोरची व्यक्ती कोणत्याही विचारांची असली तरी समोरच्यांशी बुद्धांनी कायम संवादाची भूमिका ठेवली. हीच भूमिका परिवर्तनवादी चळवळीसह इतर सर्वांनीच स्वीकारायला हवी असं मत ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर आ. ह. साळुंखे यांनी पुण्यात व्यक्त केलं. विविध अभ्यासकांनी लिहिलेल्या लेखांचं संकलन असलेल्या बौद्ध विचारधारा या पुस्तकाचं प्रकाशन काल साळुंखे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते.
गौतम बुद्धांनंतर निर्माण झालेल्या महामानवांनी बुद्धांचीच प्रेरणा घेऊन वाटचाल केली. बुद्धांचे विचार नेहमीच सर्वांसाठी उपयुक्त असतात, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजनेचा राज्यातला पहिला प्रकल्प सोलापूर जिल्ह्यात बार्शीमध्ये साकारत आहे. पहिल्या टप्प्यात 860 सदनिका बांधल्या जात आहेत.
बार्शीला मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून संबोधलं जातं. मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करणारी अनेक कुटुंब इथे झोपडी वजा घरात राहतात. अशा कुटुंबांना स्वतःचं हक्काचं घर मिळण्याची आशा आता निर्माण झाली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बार्शीतील बांधकाम व्यावसायिक राजेंद्र मिरगणे यांनी स्वतःच्या मालकीच्या जागेवर हा प्रकल्प राबवण्यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव दाखल केला.
खाजगी आणि शासकीय अशा भागीदारीमधून मंजूर झालेला हा महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प आहे. जवळपास 30 स्क्वेअर मीटर कार्पेट असणाऱ्या ह्या सदनिका आहेत. या पूर्णपणे ट्रान्सपरन्सीनं वितरित केल्या जाणार आहेत. पुढच्या महिन्यामध्ये याची जाहिरात येईल. त्या जाहिरातीनंतर ॲप्लिकेशन मागून त्या ॲप्लिकेशनची लॉटरी सिस्टमनं या सदनिका वाटप केल्या जाणार आहेत. याच्यामध्ये केंद्र सरकारचं 1.5 लाख रुपये आणि राज्य सरकारचं 1 लाख असं एकंदरीत 2.5 लाखाचं अनुदान शासनाचं याच्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये एक दोनच अटी आहेत. एक म्हणजे लाभधारकांचं वार्षिक उत्पन्न 3 लाखाच्या आत असलं पाहिजे आणि दुसरी म्हणजे त्यांच्याकडे त्या फॅमिलीकडे पक्कं घर नसलं पाहिजे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी प्रधानमंत्री आवास योजनेचा सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये साकारत असलेला हा पहिला प्रकल्प असेल.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप अंतर्गत बार्शी नगरपालिकेच्या वतीनं एकमेव प्रोजेक्ट राज्य शासनाला सादर झाला होता. 15 मार्चच्या माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली आणि जे लाभार्थी आहेत त्यांची म्हाडाच्या धर्तीवर लॉट सिस्टीम नगरपालिकेच्या नियंत्रणाखाली केली जाणार आहे.
या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या वतीने 1,50,000 रुपये आणि राज्याच्या वतीने 1 लाख रुपये अनुदान लाभार्थ्यांना मिळणार आहे.
अशी योजनेमुळं आम्हाला शेतकऱ्यांना, अल्पभूधारकांना कमी पैशात एकदम चांगल्या प्रकारची 2 1 BHKचे प्लॉट भेटणार, आम्ही आशावादी आहे.
हा प्रकल्प यशस्वी झाला तर आपल्या हक्काच्या निवाऱ्याचं सामान्य माणसाचं स्वप्न पूर्णत्वाला जाईल हे नक्की.
सौर ऊर्जा ही आपल्याला मिळालेली निसर्गदत्त देणगी. तिचा वापर आपण अनेक ठिकाणी करू शकतो. आपल्या छतावरील सौर ऊर्जेच्या वापराव्यतिरिक्त शिल्लक वीज महावितरणला देण्याचा पहिलाच यशस्वी प्रयत्न लातूरमध्ये सुरू झालाय.
प्रत्येक गावाला वीज देण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प केंद्र सरकारने हाती घेतला आहे. त्याअंतर्गत महावितरण कंपनीच्या वीज ग्राहकाची विजेची गरज भागवून उरलेली वीज महावितरणाच्या जाळ्यात घेण्याची यंत्रणा महावितरण कंपनीने लातूरमध्ये विकसित केली आहे. यात नेट मीटरिंग पद्धतीने पारंपरिक ऊर्जा आणि अपारंपरिक ऊर्जेची एकत्रित नोंद केली जात आहे. त्यासाठी वेगळे मीटरही तयार करण्यात आले आहेत.
ऊर्जेचा पहिला प्रकल्प लातूर शहरात कार्यान्वित करण्यात आला आहे. ग्राहकांनी त्यांच्या खाजगी घराच्या छतावर सौर ऊर्जेचे पॅनल लावले आणि पहिल्याच दिवशी त्यांनी स्वतःची गरज भागवून 65 युनिटची वीज महावितरणच्या जाळ्यामध्ये सोडली. त्यामुळे ग्राहकाच्या वीज बिलामध्ये कमी होणार आहे, कारण ग्राहकांनी महावितरणकडून घेतलेली वीज त्यांनी उत्पन्न केलेल्या विजेमुळे कमी प्रमाणात यूज होईल आणि त्याच्यामुळे ग्राहकाच्या वीज बिलामध्ये कमतरता येईल.
छतावरील ऊर्जेचा वापर करून शिल्लक वीज ग्राहकाने महावितरण कंपनीला देण्याचा हा मराठवाड्यातील पहिलाच प्रकल्प लातूरमध्ये सुरू आहे.
राज्य शासनाच्या वतीनं दिला जाणारा चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ चित्रपट संकलक VN Mayekar यांना आणि व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री अलका कुबल यांना घोषित झाला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी काल मुंबईत या पुरस्कारांची घोषणा केली. मराठी चित्रपटसृष्टीत अभिनय, संगीत, निर्मिती, दिग्दर्शन या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांना चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव आणि विशेष योगदान पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. हैदराबाद इथून गांजा विक्रीसाठी आलेल्या सुशीलकुमार सुरेशकुमार लाचेरिया याला कोल्हापुरात शाहूपुरी पोलिसांनी काल अटक केली. त्याच्याकडून 1,20,000 रुपये किमतीचा 10 किलो गांजा, प्रवासी बॅग आणि मोबाईल जप्त करण्यात आला. कसबा बावडा रोडवरील मेरीवेदर ग्राउंडजवळ गांजा विक्री करण्यासाठी संशयित येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. हा गांजा कोणाला विक्री करण्यासाठी आणला होता याचा पोलीस शोध घेत आहेत. कोलकात्याच्या उत्तर भागात उड्डाणपुलाचं बांधकाम कोसळून झालेल्या अपघातात 19 जण मरण पावले असून 70 जण जखमी झाले आहेत. अत्यंत गजबजलेल्या भागात हा अपघात झाला. रस्त्यावरील वाढत्या गर्दीचा ताण कमी करण्यासाठीच उड्डाणपुलाची उभारणी करण्याचं काम या भागात सुरू आहे. अपघातातल्या मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून या अपघाताच्या सीबीआय चौकशीची मागणी केंद्रीय मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी केली आहे. तर उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि काँग्रेसनं केली आहे.
क्रिकेट. T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारताचं आव्हान काल संपुष्टात आलं. वेस्ट इंडिजच्या लेंडल सिमन्सच्या तडाखेबाज फलंदाजीसमोर भारतीय गोलंदाजांनी शरणागती पत्करल्यानं वेस्ट इंडिजनं भारतावर 7 गडी राखून विजय मिळवत स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. 62 धावांची भक्कम सलामी आणि विराट कोहलीच्या नाबाद 89 धावांच्या जोरावर भारतानं 20 षटकात 2 बाद 192 अशी आव्हानात्मक धावसंख्या उभारली. मात्र ख्रिस गेलला झटपट गमावल्यानंतरही वेस्ट इंडिजचा संघ या धावसंख्येच्या दबावाखाली आला नाही. लेंडल सिमन्सनं 51 चेंडूत नाबाद 82 धावा ठोकत वेस्ट इंडिजला शेवटच्या षटकात विजय मिळवून दिला. त्यालाच सामनावीराचा किताब मिळाला. 3 एप्रिलला वेस्ट इंडिज आणि इंग्लंड यांच्यात अंतिम सामना कोलकाता इथल्या ईडन गार्डन मैदानावर रंगणार आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वॉशिंग्टन इथं आजपासून चौथ्या जागतिक अणुसुरक्षा शिखर परिषदेला सुरुवात. दहशतवाद आणि अण्वस्त्र तस्करीला प्रतिबंध करण्यासाठी भारत आग्रही भूमिका मांडणार. अणुसुरक्षेबाबतच्या भारताच्या भूमिकेचं अमेरिकेकडून कौतुक. आमदारांच्या हक्कांच्या रक्षणासाठीचे सुधारित आदेश अधिवेशन संपण्यापूर्वी काढण्याचं राज्य शासनाचं आश्वासन. कोलकाता उड्डाणपूल दुर्घटनेत 19 जण मृत्युमुखी, मृतांची संख्या वाढण्याची शक्यता. आणि T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.